मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब एक गोष्ट हमेशा सांगत असतात की वारकरी संतांचे विचार म्हणजेच संविधान होय. लक्षात ठेवा, किती महत्त्वाचा विचार आहे. वारकरी साधू संतांचे विचार म्हणजेच संविधान होय. आणि हे स्वतः कोण सांगत आहे? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू माननीय प्रकाश आंबेडकर साहेब. आता मित्रांनो, याच संविधानामध्ये आर्टिकल 51A मध्ये पॉइंट नंबर H मध्ये काय लिहिलेलं आहे? To develop the scientific temper, humanism and the spirit of inquiry and reform. म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन डेव्हलप करायचा, मानवतावाद डेव्हलप करायचा, संशोधक वृत्ती डेव्हलप करायची. लक्षात ठेवा मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि या मुद्द्याला धरूनच आम्ही काम करत आहोत. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, तुकाराम महाराजांचं ज्ञान गाथा तर एवढी अफाट आहे मित्रांनो. तुकाराम महाराजांसारखा समतावादी माणूस या जगामध्ये शोधून सापडणार नाही. अगदी गुरु शिष्य परंपरा, लक्षात ठेवा, गुरु शिष्य परंपरा वारकरी संप्रदाय मानणारा आहे. सर्वच वारकरी धर्मातील, वारकरी संप्रदायातील सर्वच संत गुरु शिष्य परंपरा सांगतात. लक्षात ठेवा, अगदी नामदेव महाराजांपासून, ज्ञानोबारायांपासून, नाथ महाराजांपासून सर्वच वारकरी संत गुरु शिष्य परंपरा मानतात. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी याच्या पुढं एक पाऊल टाकलेलं आहे. गुरु शिष्यपण हे तो अधम लक्षण, भूती नारायण खरा आप तैसाची दुसरा. म्हणजे एकाने गुरु व्हावं आणि एकाने शिष्य व्हावं, यामुळे भेद निर्माण होतो. जसा गुरु आहे तसाच शिष्य आहे, हा भेद सुद्धा तुकोबारायांना नको आहे. एवढे तुकाराम महाराज समतावादी होते. सर्वाभूती समदृष्टी, सर्वाभूती वासुदेव हे त्यांची प्रमाण तर आपल्याला माहीत आहेत. परंतु दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, आपपर भाव हा वारकरी संतांकडे कोणत्याच नाही, परंतु तो अगदी टोकाला नेऊन ठेवण्याचं काम जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. म्हणून तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना कळस म्हटलेला आहे, वारकरी संप्रदायाचा कळस. कळसाच्या वर बांधकाम होत नाही, लक्षात ठेवा, कळसाच्या वर बांधकाम होत नाही. त्याच्यामुळे तुकाराम महाराजांनी जे सांगितलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते आमच्यासाठी शिरोधार्य आहे, लक्षात ठेवा. आणि तेच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, लक्षात ठेवा, आज जे वारकरी संप्रदायाला, लक्षात ठेवा, वारकरी संप्रदायामध्ये जबाबदारीने बोलतोय. आता एक गोविंदगिरी महाराज आहे, लक्षात ठेवा, ते गोविंदगिरी राम मंदिराचे ट्रस्टी आहेत आणि ते जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्याचं काम करतात.
आता ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्म वाचवण्याचं काम केलं, वारकरी संप्रदायातील प्रत्येक महाराज, प्रत्येक कीर्तनकार सांगत असतो की हिंदूच्या दारामध्ये जी आज तुळस दिसत आहे आणि हिंदूंच्या मंदिराला आज जो कळस दिसत आहे तो केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी हा गोविंदगिरी महाराज करतो आणि त्याला आमचे अनेक कीर्तनकार, अनेक वारकरी भुललेले आहेत. म्हणजे हिंदुत्वाच्या, हिंदूच्या गोंडस नावाखाली, लक्षात ठेवा, आम्ही हिंदू आहोत, आम्हाला हिंदू धर्माचा अभिमान आहे, परंतु आमचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, आमचं हिंदुत्व हे शाहू महाराजांचं आहे, आमचं हिंदुत्व हे वारकरी साधू संतांनी सांगितलेल्या मार्गाने जाणारं आहे. आता हिंदू हा शब्द लक्षात ठेवा, वारकरी साधू संतांच्या साहित्यामध्ये हिंदू शब्द फारसा येत नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये फक्त एकदाच हिंदू शब्द आलेला आहे आणि त्या अभंगामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात पहा, लक्षात ठेवा. अगोदर पूर्ण अभंग पहा, हिंदीमधील अभंग आहे, लक्षात ठेवा. तुकाराम महाराजांनी हिंदीमध्ये सुद्धा अभंगाची रचना केलेली आहे. तुकाराम महाराजांना अनेक भाषा येत होत्या. हिंदी येत होती, मराठी येत होती, फारसी येत होती, मोडी येत होती, संस्कृत येत होती. म्हणजे तुकाराम महाराज प्रचंड ज्ञानी होते, प्रचंड अभ्यासक होते. तर हिंदीमध्ये तुकाराम महाराज हिंदी अभंगामध्ये काय म्हणतात? मेरे राम को नाम जो लेवे बारोबार, त्याके पाऊ मेरे तन की पैजार. हासत खेलत चालत बाट, खाना खाते सोते खाट. म्हणजे तुम्ही अगदी तुकाराम महाराजांचं एक प्रसिद्ध वचन आहे, कामामध्ये काम काही म्हणा राम राम. म्हणजे तुम्ही तुमचं दैनंदिन काम करत असताना सुद्धा तुम्ही रामनाम म्हटलं पाहिजे. आणि तिसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, जानतसु मुझे कछु नहीं प्यार, आसत के नहीं हिंदू धेड चंभार. लक्षात ठेवा, येथे काय म्हणतात तुकाराम महाराज, लक्षात ठेवा, हिंदू हा विशेष उल्लेख तुकाराम महाराजांनी केलेला आहे. परंतु एखादी व्यक्ती धेड आहे, चांभार आहे, हिंदू आहे की नाही याच्याशी मला काही कर्तव्य नाही. लक्षात ठेवा, काही देणं घेणं नाही. ती केवळ हिंदू आहे म्हणून देणं घेणं नाही. ती माझ्या जातीची आहे, हिंदू धर्मातील कोणत्या जातीची आहे याच्याशी मला काही सुद्धा देणं घेणं नाही. तर तुकाराम महाराजांना कुणाशी देणं घेणं आहे? जाका चित्त लगा मेरे राम को नाम, कहे तुका मेरा चित्त लगा त्याके पाव. ज्याचं चित्त रामापाशी आहे, रामनामापाशी आहे, त्या विचाराशी आहे, त्या समतेच्या विचाराशी आहे, तिथं लक्षात ठेवा, तिथं तो माझा आहे, तो माझा सोयरा आहे. आणि असा सोयरा सांगताना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज कोणाला सोयरा म्हणतात ते आपण पाहणार आहोत.
आता अभंग खूप मोठा आहे, लक्षात ठेवा. या अभंगामध्ये तुकोबारायांनी चोखोबारायांना सोयरा म्हटलेला आहे आणि अगदी जीवाचा सोयरा म्हटलेला आहे. चोखा मेळा संत जीवाचे सोयरे, न पडे विसर यांचा घडी. लक्षात ठेवा. येथे तुकाराम महाराज शूद्र, कुणबी, मराठा, वाणी कोणत्या जातीचा आहे याच्याशी काही देणं घेणं नाही. जो समतावादी आहे, जो मानवतावादी आहे, जो सर्वाभूती वासुदेव असणाऱ्या विठ्ठलाला, देवाला, ईश्वराला, रामाला मानणारा आहे, त्याच्यापाशी तुकाराम महाराज त्याच्यापाशी आपली निष्ठा व्यक्त करतात, तो आपला आहे असं म्हणतात. तुकाराम महाराजांनी आपलं कोणाला म्हटलेलं आहे? पंढरी माझे माहेर साजनी, ओव्या कांडणी गाऊ गीती, राही रखुमाई सत्य भामा माता, पांडुरंग पिता माहियर, उद्धव अक्रूर व्यास अंबऋषी, भाई नारदासी गौरवीन, गरुड बंधू लडिवाळ पुंडलिक यांचे कौतुक वाटे मज, मज बहुगोत संतानी महंत नित्य आठवीत ओवियसी, निवृत्ती ज्ञानदेव सोपान चांगया, जीवलगा माझिया नामदेवा. नागो जगमित्रा नरहरी सोनारा, रोहिदासा कबीरा सोयरिया, परिसा भागवत सुरदासा सावता, गाईन नेनता सकळी काशी, चोखा मेळा संत जीवाचे सोयरे, न पडे विसर यांचा घडी, जीवीच्या जीवना एका जनार्दना, पाठक हा कान्हा मीराबाई, आणि काही संत महानुभाव मुनी, सकळा चरणी जीव माझा, आनंदे ओविया गाईन मी त्यासी, जाती पंढरीस वारकरी, तुका म्हणे माझा बळिया मायबाप, हरसे नांदे सवे घराघरी. म्हणजे सर्व जाती धर्मातील, तो ब्राह्मण असो, बहुजन असो, कोणत्या जातीतला आहे, अगदी कबीरदास महाराजांसारखे मुस्लिम असो, कोणत्याही जातीतला असो, हे माझे सोयरे आहेत. मित्रांनो, अशा तुकाराम महाराजांनी, लक्षात ठेवा, अशा तुकाराम महाराजांनी कथा कीर्तनाच्या, कथेच्या किंवा कोणत्याही कर्मकांडाच्या, पूजेच्या, सत्यनारायणाच्या अभिषेकाच्या बदल्यामध्ये पैसा आणि देणं आणि घेणं नरकाला जाण्यासारखं म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि तुकाराम महाराजांनी कोणाला पंडित म्हटलेलं आहे, कोणाला द्विज म्हटलेलं आहे? ज्यासी आवडी हरिनामाची तोच एक बहुसुची, जपे हरिनाम बीज तोची वर्णा माझी द्विज, तुका म्हणे वर्णधर्म अवघे आहे समब्रह्म. सर्व वर्णामध्ये तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, शूद्र असो, तो कोणत्याही वर्णातला असो, सगळ्यांच्या मध्ये देव आहे, सगळ्यांच्या मध्ये समान ब्रह्म आहे, हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि जो हरिनाम बीज धारण करतो तोच ब्राह्मण आहे. आणि हा जर नियम लावला तर आज हरिपाठ म्हणणारे, लक्षात ठेवा, हरिपाठ म्हणणारे, रोज काकडा म्हणणारे वारकरी संप्रदायातील सर्व बहुजन समाजातील वारकरी महाराज मंडळी हे खऱ्या अर्थाने ब्राह्मण आहेत. त्यामुळे या लोकांकडून तुम्ही पूजापाठ, होम हवन काय करायचे ते करू शकता, लक्षात ठेवा.
म्हणजे जी जी आज आपण घोषणा देत आहोत की जात पात की करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई, यानुसार प्रत्येक जातीतील पुजारी तयार होणं गरजेचं आहे. हिंदू धर्माला जर आपल्याला सर्व जातींना एकत्र करायचं असेल, केवळ हिंदू म्हणून जर सर्वांना एक करायचं असेल तर मराठा समाजाने त्यांचे पुरोहित तयार करणं गरजेचं आहे. सुरुवात मराठा समाजाने करणं गरजेचं आहे. ही सुरुवात तुकाराम महाराजांनी केली होती. ही सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी केली होती आणि याची पक्की अंमलबजावणी शाहू महाराजांनी केली होती. परंतु समस्त मराठा समाज या कोणाच्याही मागे उभा राहिला नाही. परंतु हा इतिहास जाणून घेऊन आपण आता या मार्गाने चालणं गरजेचं आहे. आणि यासाठी तुकाराम महाराज, त्यांची भूमिका, त्यांचा समतावादी दृष्टिकोन आणि तुकाराम महाराज धर्मांध नव्हते. आज ज्या पद्धतीने मांडणी काही कीर्तनकार, काही महाराज मंडळी करत आहेत आणि द्वेषाचं वातावरण पेरण्याचं काम करत आहेत, जे गोविंदगिरीसारखे महाराज आहेत, जे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतात, अशा लोकांपासून सावध राहणं गरजेचं आहे. हे लोक विष पेरण्याचं काम करतात, लक्षात ठेवा. त्यामुळे अशापासून सावध होणं वारकरी संप्रदायाने गरजेचं आहे. आपला विचार हा तुकोबारायांचा आहे, आपला विचार हा मंबाजी बुवाचा नाही, लक्षात ठेवा. आपला विचार हा तुकोबारायांचा आहे, आपला विचार हा आप्पाजी गोसावीचा नव्हे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आपला विचार हा संत एकनाथ महाराजांचा आहे, आपला विचार हा माऊली ज्ञानोबारायांचा आहे. आणि हा समतावादी विचार जर पेरायचा असेल तर आपल्याला वारकरी साधू संत समजून घेणं गरजेचं आहे. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना अपेक्षित कोणता हिंदू धर्म आहे? हिंदू म्हणून तर हिंदू वगैरे या वरवर मुस्लिम या धर्माशी तर वारकरी संतांना काही सुद्धा देणं घेणं नाही. वारकरी संतांचा धर्म हा मानवतावादी आहे, विश्वकल्याणाचा आहे. संपूर्ण विश्वाला, जगातील सर्व 200 देशाला सुद्धा कवेत घेणारा आहे. तो अमेरिकेतला माणूस असो, रशियातला असो, चीनमधला असो, कोणताही असो, प्रत्येक माणसाला कवेत घेणारा, उपदेश देणारा धर्म, देश, काळ, वस्तू भेद मावळला, आत्मा निवळीला विश्वाकार, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. हा विचार सांगणारा वारकरी संप्रदायाचा विचार आहे. तो घेऊन आपल्याला पुढं जायचं असेल तर गाथा समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आज जे वारकरी संप्रदायावर मोठं संकट आलेलं आहे, गोविंदगिरीसारखे महाराज वारकरी संप्रदायामध्ये शिरलेले आहेत, वारकरी संप्रदाय नासवण्याचं हे लोक काम करत आहेत. त्यामुळे खरी गाथा, तुकोबारायांचे, वारकरी साधू संतांचे खरे विचार समजण्यासाठी कटिबद्ध राहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.